अहमदनगरच्या अकोले तालुक्यात SDRF पथकाची बोट उलटून पथकातल्या तिघांचा मृत्यू झालाय, तर दोघांचा शोध सुरूच आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तीचा शोध SDRF पथक घेत होतं. यावेळी ही धक्कादायक घटना घडली. SDRF पथकातल्या 4 जणांचं एक स्थानिक बुडाला. अकोले तालुक्यातल्या सुगाव गावाजवळ ही घटना घडली. प्रवरा नदीत काल 2 जण बुडाले होते. त्यातल्या एकाला शोधण्यासाठी सकाळी SDRFचं पथक बोलावलं होतं. मात्र SDRF पथकाचीच बोट उलटली आणि ही दुर्घटना घडली. दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती प्रांताधिकारी शैलेश कुमार हिंगे यांनी दिली. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतलाय.
आज सकाळी शार्प पथक हे 6 वाजता इथे हजर झालं. 6:30 वाजता त्यांचं काम करण्याचं जवानचं त्यांचं अधिकारी लोकांचं काम चालू झालं. 6:45च्या जवळपास त्यांचं हे बोट बुडायचं बुडण्याचं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काम झालं. ते भोवरीखाली बोट सापडली, बोट बंद पडली. 3-4 फेरे त्या बोटीने मारले. दुसरी बोट पण त्या पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान 5-6 जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे, तो काय बाहेर अजून सापडलेला नाही.
SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे.